राजांनी वडीलधाऱ्या जाणत्यांच्या साक्षीने सदर बोलावली. सदरेच्या एका तर्फेला चिकाच्या पडद्याआड राजाचा राणीवसा बसला होता. भरल्या सदरेत जिजाबाईच्या तर्फेस बसलेल्या राजांनी पिलाजीराव शिर्क्यांना शब्द टाकला, आमचे महाराजसाहेब गेले. त्यांना एक वर्ष होण्याच्या आत धर्मशास्त्राप्रमाणे आम्हास आमच्या बाळराजांचं शुभ कार्य करणं आहे. तुमच्या घरची शोभा असलेल्या राजाऊंना आम्ही आमच्या सुनबाई म्हणून बघाव्या म्हणतो. त्यासाठी आम्ही सदर साक्षीने मागणं घालत आहोत. तुमचा जो मनसुबा असेल तो साफ बोला. राजांचे अदबशीर बोलणे ऐकून पिलाजींचे रांगडे काळीज भरून आले. एवढ्या जरुरीनं राजांनी कशासाठी बलाऊ धाडले याचा त्यांना काही उलगडा झाला. पाणावल्या डोळ्यांनी पिलाजी जिजाबाई आणि राजे यांच्याकडे बघू लागले. राजं, ही वळचणीची गंगा पार आड्याला न्यायची गोष्ट काढलीसा. तुमच्या पायाजवळ उभं राहायची लायकी नाही आमची. बाळराजांच्या साटनं लग्नाला पोर पाहिजे असा कवा बी हुकूम केला असतासा तर आणून पायावर घातली असती. या परस काय सोनं होणार आहे तिच्या जन्माचं? पिलाजी राजांचे थोरपण नजरेआड न करता कळवळून मनचे बोल बोलले. नाही पिलाजीराव, तुमच्या आमच्या घरची काय पण कुणाच्याच घरची मुलगी हे घरधन आहे. ते त्यांचं इमानाचं. तुमची मुलगी लग्नासाठी नव्हे तर आमच्या सूनबाई म्हणून आणण्यासाठी आम्ही शब्द टाकला आहे. तुमची गंगा वळचणीची नाही पिलाजीराव, ती इमानाची, रक्ताची, स्वर्गाची गंगा आहे. म्हणूनच आमच्या कबिल्याकडची आमची कन्या नानीबाई तुमच्या गणोजीरावांसाठी पदरी घ्या असं मागणंही आम्ही आत्ताच घालतो आहोत. बोला, या साटेलोट्याचा रिश्ता तुम्हास कसा वाटतो? राजांनी हसून पिलाजींना सवाल केला. जाणत्यांनी भरलेल्या सदर जाणत्या राजाकडे भारावून बघू लागली. ध्यानीमनी नसलेला दुसरा धक्का बसलेल्या पिलाजींनी काही न बोलता जी म्हणून पगडी डोलावली. वर्दी पाठवून शंभूराजे, गणोजी आणि राजाऊ नानीबाई यांना सदरेवर बोलावून घेण्यात आले. त्या चौघांनी भरल्या सदरेला मुजरा नमस्कार रुजू केले. सदर बैठकीवरून उठून राजे शांत चालीने छोट्या राजाऊजवळ आले. हुजऱ्याने समोर पेश केलेल्या तबकातील साखर मुठीत घेऊन त्यांनी खाली मान घातलेल्या राजाऊची हनुवटी डाव्या तर्जनीने वर करून क्षणभर तिच्याकडे पाहिले. राजाऊंच्या डोळ्यात समोरचे राजे मावत नव्हते. सदरेकडे बघत राजे म्हणाले, शृंगारपूरकर पिलाजीराव शिर्के यांची कन्या राजाऊ आमचे फर्जंद शंभूराजे यांच्यासाठी आम्ही सदर साक्षीनं आणि मासाहेबांच्या आशीर्वादानं पक्की करतो आहोत. राजांनी मुठीतील साखर राजाऊच्या तोंडी भरली.
उपाध्यांनी पुढे केलेल्या तबकातील कुंकू घेऊन त्याची आडवी चिरी राजाऊच्या कपाळी रेखली आणि राणीवंशाच्या रोखाने एक निसटती नजर चिकाच्या पडद्याआड गेली. राजाऊने वाकून राजांचे पाय शिवले. पडद्याआडच्या राणीवंशात क्षणभर कुजबूज उठली. राजाऊच्या तोंडी साखर भरण्यासाठी कुणी जावे यासाठी नजरेनंच जापसाल झाले. सदर खोळंबली होती. चिकाच्या पडद्याआड दूर सावरून सोनपुतळ रंगाच्या आणि तशाच काळजाच्या पुतळाबाई पदर सरसा धरीत सदरेवर आल्या. मासाहेबांना नमस्कार करून त्यांनी पुढे होत राजाऊंच्या तोंडी साखर भरली. वाकून नमस्कार करणाऱ्या राजाऊला यशवंत व्हा असा तोंडभर आशीर्वाद दिला. पिलाजींनी आपल्या पत्नीसह नानीबाईंच्या तोंडी साखर भरून त्यांचा मळवट कुंकवाने भरला. भोसले शिर्के रक्तसंबंध पक्का झाला. दोन्ही मुली जिजाऊंना आणि सदरेला नमस्कार करून आत गेल्या. शंभूराजे आणि गणोजी जिजाऊंच्या शेजारी सदर बैठकीला अदबीने बसले. लग्नाच्या याद्या बाळाजी आवजींनी आपल्या गोमट्या हस्तलेखात पुऱ्या केल्या. कार्यासाठी मार्गशीर्षमधील मुहूर्त धरावेत असे सर्वांच्या सल्ल्याने ठरवण्यात आले. सदरभर खारीक खोबऱ्याची वाटप झाली. भोसले शिर्क्यांच्या रक्तसंबंधाचे साखरपुडे बांधले गेले. रात्री गडावर साखरपुड्याच्या सुग्रास जेवणाची पाने उठली. पिलाजी शिर्के राजाऊसह शृंगारपुराकडे परतले. मृगाने आपल्या पानथेंबाची अक्षता मावळ मुलखावर उधळायला सुरुवात केली. मळवट भरलेल्या लाल नद्या दर्याच्या दर्शनासाठी दौडू लागल्या. आता 4-5 महिने राजांचा मुक्काम राजगडावरच पडणार होता. शंभूबाळांच्या शुभमंगलाची सारी तयारी राजे जातीनिशी करून घेऊ लागले. पुतळाबाईंच्या उत्साहाला उधाण आले होते. धाराऊचे गोंदले हात कुठलेच काम पडू देत नव्हते. प्रत्येक कारखान्यात फेरफटका टाकून जिजाबाई हर चीज नजरेखालून घालीत होत्या. जरी शिल्याच्या गाठीने जकडबंद झालेल्या राजाऊंना पाठीशी घेऊन शंभूराजे आबासाहेबांच्या आशीर्वादासाठी खाली वाकले. राजांच्या रक्तसतेज पायाच्या सडक बोटांना हात लावून तो शंभूराजांनी आपल्या टोपावरून मागे नेला. आपले मुंडवळ्या मंडित कपाळ शंभूराजांनी आबासाहेबांच्या पायावर टेकवले. त्या स्पर्शाने राजांचे उभे अंग मोहरून उठले. पायधूळ घेणाऱ्या बाळराजांना आणि सुनबाईच्या मस्तकावर तळहात ठेवून राजे हलकेच पुटपुटले, औक्षवंत व्हा, यशवंत व्हा. झुकते होऊन राजांनी त्या दोघांना हळुवार उठते केले. लग्नसाज घातलेल्या टोपाच्या वळीत निसटत्या अक्षता अडकलेल्या शंभूराजांच्याकडे राजे दर्पणात बघितल्यासारखे बघू लागले. त्यांच्या मनाच्या तळवटातून सईबाईंची सावळी मुद्रा उसळून वर आली.
त्यांचे शेवटचे बोल राजांच्या कानात घुमून उठले. आमचे शंभूबाळ, एकला जीव पदरी घातला. आणि राजे क्षणभर स्वतःला हरवल्यासारखे नवरदेव शंभूबाळांना बघतच राहिले. खाली मान घातलेल्या राजाऊंच्याकडे बघताना राजांच्या मनात विचार येऊन गेला. सई, एकला जीव म्हणून बाळराजांना आमच्या हवाली करताना तुमच्या ध्यानीमनी आले ना आमच्या की एकट्या जीवाचा पायमा घेत आणखी ऋणानुबंध असलेले जीव यायचे असतात. आता यांना मनभर उदंड आशीर्वाद द्या. जेवढ्या हलक्या हाताने ते छातीवरच्या कवड्यांना कुरवाळीत आले होते, तेवढ्याच हलक्या हातांनी त्यांनी शंभूराजे आणि राजाऊ यांचे खांदे थोपटले. रात्री सजल्या घोड्यावरून दोन्ही नवरदेवांची वाजतगाजत वरात निघाली. रणहलग्याच्या तालावर कसबी पट्टेकरी हात फिरवीत वरातीसमोर चोख धरू लागले. लेझिमाचे ताफे खेळी करत नाचत चालले. वधूवरांवर सोनमोहरांचा सदका उधळला जाऊ लागला. उखळ्यांचे बार दणदणू लागले. मध्यरात्री देवदर्शन करून वराती परतल्या. गृहप्रवेश करणाऱ्या शंभूराजांची वाट हात पसरते करून सखुबाईंनी रोखून धरली. आपल्या बंधुराजांना त्यांनी रक्ताची आठवण ठेवण्यासाठी सवाल टाकला, बोला, तुमची मुलगी आमच्या घरी द्याल? शंभूराजे गोंधळले. नेताजींनी त्यांच्या कानाशी तोंड नेऊन कुजबुजत त्यांना तोड सांगितली. शंभूराजे हसत सखुबाईंना म्हणाले, आली आमच्या घरी तर देव तुमच्या दारी. सखुबाईंनी वाट सोडली. शंभूराजांनी उंबरठा पार केला. त्यांच्या मागून खालच्या मानेने चालणाऱ्या राजाऊंनी डावा पाय पुढे सरसा करीत उंबरठ्यावरचे शीख भरले मावळी तांदळाचे माप लवंडते केले. भोसल्यांच्या उंबरठ्यात दाणेरास पसरली. सूनबाई म्हणून सुलक्षणी लक्ष्मीच्या पायांनी राजाऊंनी गृहप्रवेश केला. कुलदेवतेचे दर्शन घेऊन वधूवरांनी गणपतिपूजन केले. तांदूळ पसरलेले एक सुवर्णी तबक शंभूराजांच्या सामने आणण्यात आले. नव्या सूनबाईचे नाव काय ठेवावे याची चर्चा झाली. जिजाबाईंच्या महालातून वर्दी आली की आमच्या नातसूनबाईचं नाव यशोदा ठेवा. प्रभाकर भट राजोपाध्यांनी शंभूराजांच्या बोटातील अंगठी उतरवून ती त्यांच्याच हाताच्या चिमटीत दिली आणि त्यांचा हात आपल्या हातात धरून तबकातील तांदळाच्या समृद्ध पडद्यावर अंगठीने नाव रेखले, यशोदा. सारे लग्नविधी आटोपलेले शंभूराजे आपल्या संगती राजाऊंना घेऊन जिजाबाईंच्या महाली दर्शनासाठी आले. जिजाबाईंच्या पाठीशी धाराऊ उभी होती. भरल्या डोळ्यांनी जिजाऊ आपला लग्नसाज घातलेल्या बाळराजांच्याकडे नजरजोड बघतच राहिल्या. पुढे होऊन शंभूबाळांनी थोरल्या आऊसाहेबांच्या पायावर मस्तक टेकविले. राजाऊंनी आपल्या मळवटीचे आडवे कुंकू आऊसाहेबांच्या पायांना भिडवले. बाळराजे आणि राजाऊंना वर उठते करून आगवेगाने बिलगते घेताना जिजाऊंना आपल्या स्वारींची याद आली.